हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. आणि सकाळची आज सकाळ सकाळी 9:30 वाजता सुरुवात झालेली ब्लॉगची आणि ब्लॉगची सुरुवात झाली, पण मी मोबाईल हातात घेतला आणि म्हटलं चला ब्लॉगची सुरुवात करावी आणि लाईट आली पटकन. तर आज एकच तासाची लाईट असते आमच्याकडे आणि मोबाईल चार्जिंगला लावायला आली पळत, तोपर्यंत लाईट गेली. परत जाऊन पोहे बनवून घेतले, चौधरी साहेबांना पाठवलं शेतामध्ये. म्हटलं मी तुमचा डबा घेऊन येते तुम्हाला नाश्ता करायला, कारण एकच तासाची लाईट असते आज. <clears throat> मी पोहे घेऊन येते म्हटलं, तुम्ही जावा. <clears throat> पोहे बनवता बनवता लाईट आली, परत एकदा चार्जिंगला लावायला आली, परत एकदा लाईट गेली, आली आली आली. तर आता मी चालली शेतामध्ये पोहे घेऊन, सॉरी नाश्ता घेऊन चौधरी साहेबांना. ते गेले तर भिजवायला, गिनीगोल गवत भिजवायचे आमचं आणि एरिया टाकलेला आहे त्याला काल, तर ते गेले भिजवायला. आता लाईट आली, मोबाईल चार्जिंगला लावते आणि मी पटकन जाऊन पोहे देऊन येते त्यांना. तर हा इथं आहे आपला डबा आणि गरम गरम पोहे तयार. कशात तरी पिशवीत घालून न्यायला लागेल. छोटी पिशवी काय भेटलीच नाही, ही मोठी पिशवी घेतली. डबा भाजत होता ना हाताला. तर चला, इथं जवळच गेले, त्या शेततळ्याच्या पलीकडे गेलेत, कॅनलच्या बाजूलाच आहेत. तर आपण तिथे जाऊन भेटूया आता. ह्या रस्त्याने जाताना खूप भारी वाटतं का काय माहिती, सुंदर दिसतो हा रस्ता. आलो आपण शेततळ्याजवळ, पण चौधरी साहेब कुठं दिसेना झाले तिथं. ती काय ह्या हिरव्या गिनीगोलामध्ये मका आणि गिनीगोल भिजवायचं होतं. पाईप जोडायला गेले असतील बहुतेक, पाईप जोडायचं होतं त्यांना अजून. कॅनेलमधून चढून उतरून चढून यायचं म्हणलं की दम लागतो. दिसतच नाहीत, कुठे गेलेत काय माहिती. पाईप तर हातरून ठेवलाय, दिसत नाहीत. मोटर चालू करायला गेले असतील बहुतेक. हे भिजवायचं इथलं आज. एक तासभर लाईट आहे, तासात झालं असतं भरणं, पण आता अर्धा तास तर ह्याच्यातच गेला. शेततळं बघा किती फुल भरलंय. ही पिशवी ठेवून गेली असती, पण त्यांना माहीत होणार नाही मी पिशवी ठेवलेली. आणि त्यांचा फोन माझ्याकडे, माझा फोन चार्जिंगला लावला आहे. एकदा बघून येते मंडळी काय झाले काय नाही ते, कशी काही येणं झाले तर अजून. आणि आज ज्वारी काढायला सुट्टी घेतली, एवढी राहिली बघा ज्वारी काढायची आता. काल इतकी झाली.
म्हणजे आज दिवसभरात झाली असती, पण आज मी सुट्टी घेतली कारण मला खरंच घरी काम आहेत. आज म्हणजे या शुक्रवारी एक आठवडा होईल पूर्ण आम्ही ज्वारी काढतोय. मग घरातल्या कामांना लक्ष देणं झालं नाही ना. शेतातली कामं आली की घरातली कामं उचल की फेक करायला लागतात. मग ते आज मला थोडी घरातली साफसफाई करायची. साफसफाई नाही करत बसणार आहे, फक्त लादी पुसून काढायची, भांडी कुठं जाळीमध्ये साठवून वगैरे ठेवलेली ही अशी ती भांडी लावायची व्यवस्थित. अंगणात सगळीकडे जर तटून झाडून काढायचे आणि सारून काढायचे घरवटा धुवून, हीच काम आहेत. पण तेवढं करता करता दुपार होईल आणि दुपारी अजून इथं येऊन कुठं जोर लावत बसावं. जाऊ दे, संध्याकाळी काय आणि उद्या सकाळी काय, असं थोडं थोडं करून काढेल. पिशवी तिथं अडकवली बाबळीला आणि चालली चौधरी साहेबांना बघायला. मोटर चालू करायला गेली असेल पण चालू होय नाही का काय माहीत नाही. आणि कॅमेऱ्याची क्वालिटी कशी आहे मला सांगा कमेंटमध्ये, कारण हा त्यांचा मोबाईल आहे आणि आज पहिल्यांदा त्यांच्या मोबाईलमध्ये मी व्हिडिओ शूट करते माझा. आली बघा बोलत बोलत विहिरीच्या जवळ. ही बाबळीचं झुडूप दिसते ना इथलं, तिथं विहीर आहे आमची. आले आले चौधरी साहेब आले. काय झालं, मोटर चालू होय नाही का काय काय माहिती. काय झालं,
मोटर पाणी उडी नाही.
कसं काय?
काय माहित लाईट कसली कसली नाही.
मोटरचीच लाईट असेल ना. अर्चनाची मोटर चालू झाली की.
चालू आहे रे पाणी बघतो येते आहे का
हां, तिची मोटर चालू होती, ती पाणी म्हणजे पाईप लावायला आली होती ना ती, म्हणून मी बघितलं.
लाईट तर आहे का
जाऊ दे आता कुठं मग अपघात बसता,
काहीतरी पुढं काही
तवर लाईट जायची. उद्या हाय दिवस पाळीची लाईट हो.
दिवस पाणी पाणी उडी नाही की मोटर चालू पाणी उडी नाही.
मी बाबीला पिशवी अडकवून ठेवली, जाऊ का मग मी घरी? डबा ठेवलाय त्यात. चला, मला पण घरी भरपूर काम आहेत आणि ज्वारी काढायला जरी सुट्टी घेतली असली तरी घरी काम आहेत म्हणूनच सुट्टी घेतली. आणि मी कड्या लावून आली घरांना. बाहेर सगळा चुलीजवळ तसंच पसार आहे, डबा ठेवलाय त्यांचा आता खातीला. मी जाते घरी. ही बघा कसं अडचणीत खेळतंय. <laughs> काय झालं, काय झालं? पावडर कमी थापली तोंडाला. हा, म्हातारीची कपडे धुवून झाली. बघ म्हातारीचं कान किती तेज आहेत, हाय का, कसं ऐकायला येतंय म्हातारीला. इकडे झेंडाबाई पण कपडे धुवून झाले, झेंडाबाईची पण.
चंपा, अगं बाई केवढी लाडात येते. पिल्लं कुठं सोडली तुझी? हा, ही माझ्या शेरूची मैत्रीण आहे बरं का. शेरूची मैत्रीण आहे आमच्या शेरूची. किती लाडाला आली, किती लाडाला आली. आळसन बिळसन देती. आता आली तेव्हा लाईट गेली होती, आता लगेच लाईट आली. आता काय करते, मला पोहे खायचे होते. मला पण वाटतं गरम गरम पोहे खावावेत, नाहीतर मला थंड झालेले पोहे आवडत नाहीत. पण इलाजच नाही, मला पहिलं पाणी प्यायला आणायला लागणार आहे एखादी घागर भरून. मग एखादी घागर प्यायची आणली ना की दिवसभर पाण्याचं प्यायचं टेन्शन नाही. इथं काय वापरायचं पाणी ते राहीना अजून 1-2 तास, पण लाईट आहे तोपर्यंत बोरवेलचं पाणी आणायला लागतं एक घागर प्यायला. तर चला ती घागर भरून आणूया आपण. ही बघा ही घागर, ही माझ्या लग्नात दिलेली माझ्या मम्मीने घागर. 25 वर्ष झाली या घागरीला सुद्धा आता. आणि ते घागर भरून म्हणजे दिवसभर बिनगोर. इथून भरती बघा पाणी मी प्यायचं. बोरची मोटर चालू करून येते. सकाळ सकाळी पंचायत चालू झाली ह्यांची. हिचा काय डोळा असतो माझ्यावर काय कळत नाही. काय तुम्हाला का धरा येते का काय कॅमेरावाली?
आमच्या त्यात घेतल्या सर आम्हाला 10-5 रुपये मिळू दे.
हा,
नाव नाव आमची 10-5 रुपये म्हाताऱ्याला मिळू दे मला एवढी शूटिंग काढून.
म्हाताऱ्यांना आवडत नाही.
मग आता काय करू, कोणीच बाया दिसायला तर चालू केली रे, मग पटकन हे तरी करावं पडेल.
झालं का? भरल्यावर सांग, बंद करते. करू का ग?
काय करावं बाई
तिथं तर सारखं चालू आहे बाई.
<laughs> मिळेल की आज नाही उद्या. त्या दिसतच नाहीत, मीच दिसते फक्त. बघा पुन्हा.
नाही, तिकडून दिसत असं आम्ही.
हा बिनगोर झालं बघा आता. आता छान पोहे खाते मस्त आरामात बसून आणि नंतर बाकीच्या कामांना लागते. तसं अजून आंघोळ झाली नाही, पण ती थोड्या घरातल्या जाळ्या झटकायच्यात ना, म्हणून आंघोळीची थांबली. जाळ्या झटकल्यानंतर आंघोळ करते. आणि इकडे माझे पोहे चुलीजवळच ठेवले होते, म्हणलं थंड व्हायला नको, आता असेच खाते जाऊ द्या. थंड झाले हो सगळे. थंड झाले ना की तोंडात फिरतात, घास मोठे होतात, गिळत नाहीत पटकन. चला तर मग पोहे खाऊन घेते. व्हिडिओ भरपूर मोठा होईल, लवकर व्हिडिओ स्टार्ट केला की असं मोठा व्हिडिओ होत जातो. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. ही चालू आहे आमच्या कामाच्या दिवसातली धावपळ, त्यामुळे घ्या ॲडजस्ट करून. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.